टॉसचा काय टॉस विन शिवाई नांदगाव. शिवाई नांदगाव संघाने टॉस जिंकलेले आहे. गाव वादळ खारिकवाडा या दोन संघामध्ये रंगणार आहे.
काय काम करून आले
हा.
त्यांचा त्यांना माहित.
नगरपालिका.
त्याला देतात का नाही हे घेऊन?
ओंकार.
चालू आहे.
पहिल्या चढाईचा मान वादळ या संघाने दिलाय. ओंकार गाणार पाहूया. ओंकार गाणार त्याच्यावर भरपूर कबड्डीचा अनुभव आहे. त्यांनी
सगळं गेलं.
रायगड जिल्ह्यामध्ये अनेक क्रीडांगणे गाजवले असाच हा ओंकार गाणार. ओंकार मेस्त्री आणि ओंकार गाणार दोन्ही काही दोघे आहे ना. एका चढाईत 3 गडी बाद करणाऱ्या खेळाडू 200 रुपयाचा पारितोषिक या ठिकाणी डिक्लेअर झालेलं आहे. पंचाकडून लक्ष द्यायचं आहे. एका चढाईत 3 गडी बाद केले 200 रुपये. पाहूया त्याचा लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. आणि त्यांनी बाबू कुंभलकर यांनी 2 गडी बाद केले. आपल्या 3 गड्यांचा टार्गेट या ठिकाणी 3 गडी.
त्याने मध्येच कॉल केला.
पाहूया पहिल्या चढाईत 2 गडी, दुसऱ्या चढाईत 2 गडी बाद केले. पियुष पाहूया पियुष चाकूरकर
आता का तुला मोबाईल लगेच कॉल बिल आला का?
लात मारून गडी बाद करण्याचा त्यांचा प्रयत्न. पियुष पाहूया आणि त्यांची उत्कृष्ट पकड आणि पकडीमध्ये बाद होतोय तो पियुष.
2 मिनिटातच लोन टाकला.
आणि लोणाचा बोजा नांदगाव संघावर आलेला आहे. पुन्हा एकदा पियुष. पियुष पाहूया मागच्या चढाईत त्यांची पकड झाली होती आणि आता काय करतात ते आपल्या संघासाठी हे पियुष. शिवाय नांदगाव संघाचा हा खेळाडू आणि त्याच्या समोर आहे ते वादळ. वादळ म्हणजे काय, चक्रीवादळ, निसर्ग वादळासारखं आलेलं आहे आणि सगळ्यांना गारद करून टाकले ते ओंकार मेस्त्री. पाहूया ओंकार मेस्त्री भरपूरसा कबड्डीचा अनुभव रायगड जिल्ह्यामध्ये अनेक क्रीडांगणात खेळलेला हा ओंकार मेस्त्री. पाहूया मूर्ती लहान पण कीर्ती महान असा हा ओंकार मेस्त्री.
अनेक मग रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग, पेण, पनवेल, चीन. पाहूया सचिन पाटील. सचिन पाटील मजबूत शरीर लाभलेला कबड्डी साजेशी अशी त्याची आणि त्याची सुसज्ज पकड आणि पकडीमध्ये बाद होते सचिन. पुन्हा एकदा ओमकार, ओमकार मेस्त्री आपल्या चढाईची धार दाखवतोय. त्याची चढाई चपल चंचल, लात मारतोय, बोनस टाकतोय आणि बरोबर त्याने एक गाडी बाद केला तो शिवाय संघाचा. पुन्हा एकदा पियुष, पियुष पाहूया त्याच्या समोर आहे ते वादळ संघाचे 7 खेळाडू आणि पियुष आणि त्याने बरोबर एक गाडी बाद केला तो वादळ संघाचा. पुन्हा एकदा ओमकार, ओमकार मेस्त्री त्याच्या चढाईत किती चपलता, किती धार आहे ते पहा.
तिकडं गेले ग्राउंडमध्ये.
आणि त्याची उत्कृष्ट पकड त्याने पकडीमध्ये बाद होत आहे ओमकार. आणि टाइम आउट. पुन्हा एकदा पियुष, मागच्या चाळीत त्याने गुण प्राप्त केला होता आपल्या संघासाठी हा पियुष.
मला नाही धरवत एवढा मला नाही धरव एवढा.
8 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू. पाहूया अंतिम सामना नांदगाव विरुद्ध खारिकवाडा या स्पर्धेतील
मॅट आहे ना,
16 संघांनी भाग घेतला होता आणि हा अंतिम सामना या ठिकाणी खेळतोय.
मॅट आहे ना, कॅमेरा हा
रिकामी असते परत.
आलेली आहे पण मी लावत नाही. ग्लास आलेली आहे माझ्या मोबाईल, पण मी लावत.
पुन्हा एकदा नांदगाव संघाचा 10 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू चाल करून गेला तो वादळ खारिकवाडा. वादळ खारिकवाडाचे 5 खेळाडू आणि त्यांना प्रत्युत्तर वादळ संघाचा हा खेळाडू पाहूया.
मांसाहारी आले ना, मांसाहारी.
खारिकवाडा या संघाकडे माहिती आहे की आपल्याकडे काही गुणांची आघाडी आहे आणि तो टिकवण्याचा त्यांचा आटोकाट प्रयत्न आहे. Time out.
सामन्याला सुरुवात होते. तिसरी चढाई, खरे तिसरी चढाई, तिसऱ्या चढाईत आपण पॉईंट मारायला पाहिजे असं त्याचा आणि नाही. पाहूया, लात मारून हात मारून गडी बाद करण्याचा त्यांचा प्रयत्न आणि त्यांच्या आणि त्यांनी बरोबर एक गडी बाद केला. पुन्हा एकदा तिसरी चढाई, तिसऱ्या चढाई आपण पॉईंट मारा आवश्यक आहे, कारण पाहूया विवेक माली, पाहूया विवेक माली आणि त्यांनी 2 गडी बाद केलेले आहेत. 3 गडी बाद करणाऱ्या खेळाडूला 200 रुपयाचा पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. पण आपण लक्ष ठेवायचं आहे, 3 गडी बाद करणाऱ्या खेळाडूला आपण 200 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. पियुष, पियुष पाहूया पियुष आणि रिकाम्याचं परत त्यांना प्रतिसाद पुन्हा एकदा ओमकार, ओमकार मेस्त्री याच्याकडे भरपूर कबड्डी खेळाचा अनुभव आहे. बरेच वर्ष ह्या कबड्डी क्षेत्रामध्ये तो खेळतोय. रायगड जिल्ह्याचा दौरा करतात असा हा वादळ खारिकवाडा संघ. आणि रिकाम्याचं परत त्यांना प्रत्युत्तर सचिन, सचिन पाहूया आपल्या संघासाठी काय करतात ते. धावती चढाई इकडून तिकडे, तिकडून इकडे, चपल नाही, रिकाम्याचं परत त्यांना प्रत्युत्तर. पाणी द्या, पाणी, पाण्याची बॉटल द्या त्यांना. नांदगाव संघ हा पाणी दे त्यांना.
पुन्हा एकदा आपल्या थर्ड एक तिसरी चढाई पियुष, पाहूया पियुष तिसऱ्या चढाईत काय करतात ते. आणि त्याचा बोनस टाकण्याचा प्रयत्न, परंतु असफल, त्यांना काही अजून यश आलेलं नाही. आणि त्यांनी या ठिकाणी अंतिम विजय संघात साई रूप बाबा तटकरे याचकडून 500 रुपयाचं बक्षीस झालंय. जो संघ विजयी होईल त्या संघाला 500 रुपये देण्यात येतील. साई रूप बाबा तटकरे याचकडून अंतिम विजय संघात 500 रुपये आलेले आहेत. आणि त्यांनी बरोबर आणि सामना मध्यंतराकडे गेलेला आहे. मध्यंतराचा गुणफलक
ड्रीम इलेव्हन राहत ना.
वादळ 15 गुण,
मी नाही. हा.
तुझी
तुझी.
नांदगाव 4, 15-4, 4-15.
का तू सांगतोस?
आणि ते अजून तरी अबाधित कोणी पटकावलेलं नाही आहे.
जाऊ दे.
बंद केला मी.
30 टक्के म्हणजे 30 रुपये असेल ना?
70 रुपये कापलेला, 30 रुपये कापणार. 100 रुपये टाकलास तरी पण बोलला.
हो, पहिले 10,000 पर्यंत फ्री होता पहिले.
चला
हो, मला पण.
हो, मग 80 का 50ला पण लगेच.
काय बोलतो, 50ला पण.
हो. हो, पहिले फ्री होता 10,000 पर्यंत, GST नव्हती.
हॅलो. होय.
किती एक मॅचला भेटतात?
बरोबर.
हा,
फर्स्ट प्राईज काय आहे?
नाही,
फर्स्ट प्राईज
मी कबड्डी आलोय.
कॉन्टेस्ट असतात ते वेगवेगळे.
हॅलो
नाही, मी कबड्डी आलोय. येणार होता तो मुरुडला, काय माहिती मग. हो. हा.
ओंकार, ओंकार मिस्त्री 4 नंबर जर्सी पुरण केलेला खेळाडू हा.
हो, तो तिकडं आहे ग्राउंडवर.
आणि बरोबर त्यांनी बोनस आणि 1 पॉईंट वसूल केलाय आपल्या संघासाठी.
मारला मारला. आवाजच आला तो इथपर्यंत.
पुन्हा एकदा
अंड्यांना लागला वाटतं.
वादळ संघाचा हा खेळाडू चालतो गेला तो नांदगाव संघ पाहूया. एका चला एक 3 गडी बाद करण्यास 200 रुपयाचा बक्षीस या ठिकाणी आलेला आहे. अजून तरी ते अबाधित आहे, कोणी पटकावलेलं नाही.
आणि पर्यटन समिती यांच्या अंतर्गत या कबड्डी स्पर्धा झालेल्या आहेत.
अनोखी आहे.
याचा पारितोषिक वितरण सोहळा समुद्रकिनारी असणाऱ्या बीच फेस्टिवलच्या स्टेजवर आपले लाडके खासदार
याला डुक्करच पाहिजे 8-8 दिवसांनी.
ती वाटतं अनोखी सारखी आहे.
आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या शुभ हस्ते पारितोषिक वितरण सोहळा संपन्न होणार आहे.
अनोखी सारखी आहे वाटतं ती.
होय.
जे विजयी संघ आहेत आणि जे पारितोषिक पात्र जे संघ आहेत त्या संघाच्या संघनायकांची नोंद घ्या आणि
पहिला पहिला स्टार्टिंग
अनप.
खेळाडू नोंद घ्या. अंतिम सामन्यातील जे सर्व खेळाडू असतील, उपविजेते असतील, त्या संघांनी
आपण आला इथं नाही पोरगी.
हा.
देखील माननीय तटकरे साहेब यांच्या शुभ हस्ते आपलं
ते काय?
हा समोर आहे ती अनोखी
पारितोषिक स्वीकारायचं आहे. धन्यवाद.
काय झालं?
सारखी आहे वाटतं.
धन्यवाद सर.
सांडी माणसं दिसतील जास्त तिथं.
चांगल्या प्रकारे आपलं बक्षीस वितरण त्या ठिकाणी होणार आहे. ओंकार गाणार त्याने बरोबर एक गडी बाद केला तो वादळ संघाचा पुन्हा एकदा. हा काय बात. ओंकार मेस्त्री, ओंकार मेस्त्री पाहूया.
काय झाला का?
चंचल चपल कुस्ती चढाई
काय झालं आता?
पाहूया. एक स्टेजच्या समोर जे प्रेक्षक आहेत, तुमचे मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत, आमच्या मान्यवरांना सामना पाहायचा, तुम्ही जरा प्लीज खाली बसा किंवा एक साईड व्हा. स्टेजच्या समोर प्रेक्षक आहेत. शेवटचे 5 मिनिटं. 8-19, 19-8 सामना संपला. शेवटचे 5 मिनिटं. हा वादळ
नाही म्हणजे फायनल पण नाही
वादळ संघ
हम्म?
आपल्या आपल्याच बोलतो लावले फायनल पण नाही.
कोण बोलतोय? आपल्या आपल्यात म्हणजे?
पाहूया, तो अपील करतोय मी तुला बाद केले म्हणून, आणि तू पाहू.
बोलला असतं लावली असती असं काय यार होतं ते.
पुन्हा एकदा ओंकार, ओंकार जाणार. समोर 4 खेळाडू, 4 विरुद्ध 1 अशी लढत.
नाही गरज नाही काय मारेल आपल्याला.
सिंगल एक पॉईंट.
सामना संपायला काही मिनिटांचाच अवधी आणि प्रेक्षकांनी अंदाज बांधलाय की अंतिम संघ कोणता असेल. आणि टाइम आउट घेतलाय तो नांदगाव संघाने.
कोणाचं आहे, कोणाचं आहे?
की साहिल उर्फ बाबा टक्के याचा या ठिकाणी आलेला आहे. जो अंतिम विजयी संघ होईल त्या संघात दिली जातील.
चालला.
आणि सुपर टॅकल, 2 पॉईंट, 2 गुण वादळ संघाला. तिसरी चढाई पाहूया. त्यांनी बरोबर एक गडी बाद केला तो नांदगाव संघाचा. पुन्हा एकदा सचिन, सचिन, पाहूया सचिन. आणि त्याने एक गडी बाद केला. आता प्रेक्षकांनी अंदाज बांधलेला आहे की अंतिम संघ कोणता आहे आणि त्याची निदान रेषा अडवलेली आहे.
तो आता एक ट्राय करणार जाणार होता.
शेवटी 2 मिनिटे सामना संपायला.